सर्वांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. आम्हाला आम्ही जितके पदयात्रा करतोय, रोज तीन ते चार पदयात्रा करतोय आम्ही, लोकांचा खूप प्रेम मिळायला लागलाय, खूप लोक आमच्यावर विश्वास दाखवत आहेत. सर्वांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. आम्हाला आम्ही जितके पदयात्रा करतोय, रोज तीन ते चार पदयात्रा करतोय आम्ही, लोकांचा खूप प्रेम मिळायला लागलाय, खूप लोक आमच्यावर विश्वास दाखवत आहेत आणि चाकूरकर परिवारावर, भाजपवर, महायुतीवर विश्वास दाखवणारे, प्रेम करणारे खूप जण आम्हाला भेटत आहेत.
सर्वाधिक पाहायला गेलं तर महिलांचं ओढ आपल्याकडेच आहे.
नक्कीच
याचा याचं कारण असं आहे काय लाडकी बहीण योजना?
लाडकी बहीण योजना तर नक्कीच एक खूप मोठा फॅक्टर आहे. लाडक्या बहीण बहिणींनी ठरवलं यावेळेस आता की त्यांच्या लाडक्या बहिणीला एक आमदार करायचं, पण त्या व्यतिरिक्तही मला वाटतंय की महिलांचा सहभाग राजकारणामध्ये थोडासा कुठेतरी कमी होता आणि आता जी त्या पाह जी त्या पाहतात की आपल्यासमोर एक महिला उमेदवार आहे, आपल्यासारखी दिसणारी, आपल्याशी प्रेमाने बोलणारी, तर त्यामुळे I think महिलांचा प्रतिसाद जास्त दिसतोय आम्हाला, जास्त प्रेम आणि विश्वास महिलांचा दिसतोय.
रागिनीताई, काय सांगाल, नेमका आपल्याला राजकारणाचा चांगलाच अनुभव आहे, तर महिलांचा प्रतिसाद यावेळेस बदल घडू शकेल का?
नक्कीच घडवू शकेल, कारण आपण प्रश्न केल्याप्रमाणे लाडकी बहीण हा तर यावेळेसचा एक चांगला आमचा अनुभव दिसतोय की सगळ्या महिला अगदी उत्साहाने सहभाग घेत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक सुशिक्षित उच्च शिक्षित महिला उमेदवार म्हणून लातूरमध्ये या ठिकाणी लातूर लातूरकरांना मिळालेली आहे. आणि इतिहासात प्रथमच महिला म्हणून एक उमेदवार आणि चाकूरकर घराणा तर आपण सगळेजण जाणत आहोत, ते संस्कार तोच विश्वास घेऊन त्या लोकांपर्यंत अगदी आपल्या सर्वसामान्यप्रमाणे प्रत्येकाला आपलंसं करून घेत आहेत. आणि आम्ही ज्या ज्या ठिकाणी रॅलीमधून जात आहोत, सभा होत आहेत, अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.